नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक असं लक्षात येतंय आत्ता की खरं म्हणजे एकच टप्पा राहिला निवडणुकीचा आणि जवळपास निवडणूक संपल्याच जमा आहे. आता उत्सुकता आहे चार जूनची, चार जूनला काय निकाल लागेल याच्याविषयी अर्थातच औत्सुक्य आहे. आणि सहा टप्पे पूर्ण झाल्यानंतर अमित शहांची एक मुलाखत आज सगळीकडे प्रसिद्ध झालेली आहे आणि ती मुलाखत मी बघत होतो. ती मुलाखत वाचताना माझ्या लक्षात असं आलं की भाजपचा जो आत्मविश्वास होता की चारसो पार अशा प्रकारचा निकाल लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण amit shah त्या मुलाखतीमध्ये असं म्हणतायत, जेव्हा की सहावी फेज संपलेली आहे, फक्त सातवी फेज उरलेली आहे आणि सातव्या टप्प्यामध्ये अवघ्या जागा सत्तावन्न आहेत, त्यामुळे सत्तावन्न जागांवर प्रभाव पडावा म्हणून अशी मुलाखत दिली जाईल असं मला वाटत नाही. ही मुलाखत निकालाच्या अनुषंगानंच आहे असंच मला वाटतं. निकालाची मानसिक तयारी सगळ्यांची अगोदरच व्हावी यासाठी ही मुलाखत असावी असंही मला वाटतं. निकालानंतर अचानकपणे काही धक्का वगैरे बसण्याची गरज नाही, त्यासाठीची ही तयारी आहे असं मला वाटतं. त्या मुलाखतीमध्ये amit shah असं म्हणतात की आत्ताच आम्ही तीनशे दहा ते तीनशे पंधरा आहोत. त्यांना असं विचारलं जातं की आणखी दोन टप्पे व्हायचे आहेत, पण तुम्हाला असं वाटतं का की तुम्हाला आणखी या या टप्प्यांची गरज आहे बहुमतापर्यंत पोहोचण्यासाठी? तेव्हा ते असं म्हणतात, त्या मुलाखतीमध्ये असं म्हणालेले आहेत, आत्ताच आम्हाला तीनशे दहा ते तीनशे पंधरा जागा मिळालेल्या आहेत आणि तेही तेही पहिल्या पाच फेजेसमध्येच, सहाव्या आणि सातव्या फेजची गरज नाही. पहिल्या पाच फेजमध्ये तीनशे दहा जागा मिळणं हे सहाव्या आणि सातव्या फेजमध्ये एकशे पंधरा जागा आहेत. म्हणजे जवळपास तुम्ही जर विचार केला तर पहिल्या पाच फेजमध्येच जर हे असेल, तीनशे दहा किंवा तीनशे पंधरा असतील, तर पुढच्या ज्या पुढच्या फेज आहेत त्याच्यामध्ये एकशे पंधरा जागा आहेत. आपण फेज वाईज विचार करूया. पहिली फेज जी आहे त्याच्यामध्ये एकशे दोन जागा होत्या, म्हणजे एकशे एक आणि अर्धी. पुढच्या याच्यामध्ये सत्याऐंशी, तिसऱ्या फेजमध्ये चौऱ्याण्णव, चौथ्या फेजमध्ये शहाण्णव, पाचव्या फेजमध्ये एकोणपन्नास, सहाव्या फेजमध्ये अठ्ठावन्न आणि सातव्या फेजमध्ये सत्तावन्न. अशा फेजेचा विचार करता पहिल्या पाच फेजेसमध्ये एकशे एक, सत्याऐंशी, चौऱ्याण्णव, शहाण्णव, एकोणपन्नास एवढ्यामध्येच त्यांना खात्री आहे की आपल्याला तीनशे दहा जागा मिळतील आणि पुढच्या ज्या आहेत अठ्ठावन्न, सत्तावन्न. मग असं साधी गोष्ट आहे की जर तीनशे दहा जागा या पहिल्या पाच फेजेसमध्येच मिळणार असतील तर मग एकशे पंधरामध्ये अर्थातच चांगल्या जागा मिळू शकतात. एक किमान इकडे तीनशे पंधरा आणि शेवटच्या दोन फेजेसमध्ये पंच्याऐंशी, याचा अर्थ चारशे जागा भाजपला किंवा एन डी एला मिळू शकतात अशी शक्यता आहे का? मला असं वाटतं की सध्या वातावरण बघता, म्हणजे सुरुवातीला वातावरण असं नव्हतं, पण वातावरण आत्ता जे दिसतं आहे एकूण सगळीकडे, सगळेजण ज्या भाषेत बोलतायत ते लक्षात घेता साधारणपणे भाजपला दोन हजार एकोणीस पेक्षा अधिक जागा मिळतील असं दिसत आहे.
मुळामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये तीनशे तीन जागा मिळतील भाजपला असं वाटलं नव्हतं. म्हणजे भाजपला स्वबळावर तीनशे तीन जागा मिळतील अशी अपेक्षा अजिबात नव्हती, पण तरीही असं घडलं. म्हणजे पुलवामा हा मुद्दा होताच, पण तरीसुद्धा दोन हजार चौदापेक्षा अधिक जागा दोन हजार एकोणीसला मिळतील असं वाटत नव्हतं, कारण दोन हजार चौदाची लाट ही अभूतपूर्व लाट होती, याच्यामध्ये काही शंकाच नाही. दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक ही ऐतिहासिक होती, याच्यामध्ये शंका नाही. दोन हजार एकोणीसमध्ये त्याहून अधिक जागा मिळणं शक्य नव्हतं, पण जागा मिळाल्या. दोन हजार चोवीसमध्ये आता त्याहूनही अधिक जागा मिळतील असं दिसतं आहे. त्याचं कारण काय, लॉजिक काय, तर्कसंगती काय, मला माहिती नाही. आणि याच्यामध्ये अर्थातच जो मुख्य मुद्दा होता महाराष्ट्र, कारण महाराष्ट्रामध्ये जवळपास एक वीस जागा कमी होतील असा अंदाज बांधला जात होता म्हणजे एन डी एच्या, आणि जर वीस जागा कमी झाल्या तर भाजपला मोठा फटका बसेल असं मानलं जात होतं. असाच मोठा फटका बसेल कर्नाटकमध्ये. त्यामुळे महाराष्ट्र आणि कर्नाटक याच्यावर बऱ्यापैकी दिल्लीचा निकाल अवलंबून आहे, दिल्लीचा म्हणजे लोकसभेचा निकाल अवलंबून आहे अशी मांडणी केली जात होती. एवढंच नव्हे, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, हरियाणा अशा सगळीकडे जागा कमी होतील, मोठा फटका बसेल असे बोललं जात होतं. प्रत्यक्षात मात्र मुळात जेव्हा अशी अपेक्षा होती की या सगळ्या जागांची भरपाई कोण करणार, बंगाल करेल असं म्हटलं जात होतं, पण बंगालमध्ये काही फार मोठी संधी खरं म्हणजे नाही. आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणा यांच्या जागांना खूप मर्यादा आहेत, त्यामुळे कशाबशा भरपाई जरी केली तरी सुद्धा दोनशे ऐंशीच्या पुढे एन डी ए जाईल अशी काही शक्यता नव्हती वाटत. पण आत्ता मात्र दिसतंय असं की एन डी एला चारशे जागा मिळाल्या तरी हे आश्चर्य वाटू नये, एवढ्या प्रकारच्या जागा भाजपला मिळतील असं एकूण दिसतं आहे सगळ्या. आणि amit shah असं म्हणतायत की पहिल्या दोन फेजेस हे आमच्यासाठी फार सर्वोत्तम होत्या, त्यामुळे काहीच अडचण नाही आहे. जेव्हा की पहिल्या दोन टप्प्यानंतर खरं म्हणजे पहिले दोन टप्पे बऱ्यापैकी भाजपच्या विरोधामध्ये गेले असं मानलं जात होतं, पण मला असं वाटतं की एकूण हा निकाल आत्ता या बऱ्यापैकी लागू शकतो असं असं दिसतंय. आणि अलीकडच्या कालावधीमध्ये बऱ्यापैकी निकालाच्या संदर्भामध्ये बरीच मांडणी सुरू आहे. प्रशांत किशोर हे अत्यंत विश्वासू असे सेफॉलॉजिस्ट मानले जातात. प्रशांत किशोरांनी अनेक वाहिन्यांवर जाऊन मुलाखती देण्याचा धडाका सुरू केलेला आहे आणि सगळीकडे त्यांचा मुद्दा हाच आहे, दोन हजार एकोणीसपेक्षा दोन हजार चोवीसला अधिक जागा मिळणार आहे. मला असं वाटतं की अलीकडच्या कालावधीमध्ये पंतप्रधान narendra modi, गृहमंत्री amit shah यांची विधानं जरी बघितली तरी सुद्धा हाच अंदाज येतोय की साधारणपणे चित्र या प्रकारचं असणार आहे. आता चित्र या प्रकारचं असेल तर त्याचा सगळ्यात मोठा परिणाम होणार आहे महाराष्ट्रामध्ये. कारण महाराष्ट्रामध्ये मी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक फार अभूतपूर्व होती, फार वेगळ्या प्रकारची निवडणूक होती आणि महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे ते सहा पक्ष, प्रमुख पक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले होते. शिवसेनेमध्ये फूट पडलेली, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडलेली, वेगळ्या प्रकारचं राजकारण, वेगळ्या प्रकारच्या गोष्टी असं सगळं होतं.
जर समजा लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपला चाळीस वगैरे जागा मिळाल्या आणि दारुण पराभवाला तोंड द्यावं लागलं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे, तर तो मोठा धक्का महाराष्ट्रामध्ये या पक्षांना बसणार आहे. म्हणजे एकनाथ शिंदेपेक्षा उद्धव ठाकरेंच्या जागा जास्त असतील असं मानलं जातं आहे आत्तापर्यंत, पण उद्या खरंच वेगळं घडलं आणि उद्धव ठाकरेंपेक्षाही एकनाथ शिंदेंना अधिक जागा मिळाल्या. उद्या कदाचित सुप्रिया सुळे बारामतीमधून पराभूत झाल्या, तर विरोधकांचं मनोबल बऱ्यापैकी खच्ची होणार आहे. आणि जर खरोखरच अशा प्रकारचा निकाल आला, कारण मी असं म्हणतोय की जर तीनशे ऐंशी जागा समजा भाजपला मिळणार असतील किंवा चारशे पार भाजप करणार असेल, तर याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजपला चाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे. कारण भाजपला चाळीस जागा महाराष्ट्रात मिळाल्याशिवाय, म्हणजे महायुतीला महायुतीला महाराष्ट्रामध्ये चाळीस जागा मिळाल्याशिवाय त्यांना चारसो पार एन डी एला करता येणं निव्वळ अशक्य. अशा वेळी जर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला एखादी जागा, शिवसेना उद्धव ठाकरे यांना दोन तीन जागा, शरद पवार यांना दोन तीन जागा, अशा सात जागा फक्त या पक्षांना मिळाल्या, सुप्रिया सुळेंचा पराभव झाला, उद्धव ठाकरेंपेक्षा एकनाथ शिंदेंना अधिक जागा मिळाल्या, हे सगळं जर घडलं तर विरोधकांचं मनोबल प्रचंड खच्ची होणार आहे आणि समीकरण बऱ्यापैकी बदलणार आहेत. कारण लोकसभा निवडणुकीमधलं वातावरण हे प्रचंड वेगळं होतं, आताचं वातावरण हे पूर्णपणे वेगळं असणार आहे. अशा या सगळ्या वातावरणामध्ये विधानसभा निवडणुकीला ऑक्टोबरात तोंड द्यायचंय महाराष्ट्राला, कारण नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत संपते आहे. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये निवडणूक जाहीर होईल अशी अपेक्षा आहे. मागच्या वेळेप्रमाणेच ऑक्टोबरमध्ये निवडणूक जाहीर झाली किंवा निवडणूक लागली तर जूनमध्ये हा निकाल लागणार आहे. त्या धक्क्यातून सावरायला फार कमी काळ आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीनच महिने आहेत. तीन महिन्यांनी लगेच विधानसभा निवडणूक आहे. आणि एकदा जर असं लक्षात आलं का लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड जोरकस प्रयत्न विरोधकांनी केलेला आहे, एवढं सगळं करून सुद्धा भाजपला हरवणं शक्य नाही असं जर लक्षात आलं विरोधकांच्या, तर विरोधकांचं मनोबल तर कमी होणारच आहे, पण जे पक्ष वेगळे झालेले आहेत, म्हणजे एकनाथ शिंदे वेगळे झाले, अजित पवार वेगळे झाले, कदाचित कदाचित यांना सोडून त्यांच्याकडे बरेच कार्यकर्ते मतदार जाण्याची शक्यता आहे का हे पण बघितलं पाहिजे. आणि अनेक मतदारांना असं वाटू शकतं की आपण विरोध केला पण काही फारसं काही घडत नाही, त्यामुळे निकाल हाच आहे. तुम्ही गंमत बघा, म्हणजे भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी एक विधान असं केलं, त्याचा मला फार धक्का बसला. भाजप पूर्वी तुलनेने कमी शक्तिशाली पक्ष होता, त्यामुळे आम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज होती. आता मात्र भाजप सक्षम झालेला आहे, त्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आता आम्हाला तशी गरज नाही.
खरं म्हणजे आर एस एसनंच हे सगळं यश मिळवलं असं आत्तापर्यंत बोललं जात होतं. आर एस एसमुळेच भाजप इथपर्यंत आलेलं आहे असं आत्तापर्यंत बोललं जात होतं. आर एस एसचं केडर, निरलसपणे काम करणारे लोक ही भाजपची ताकद आहे असंही म्हटलं जात होतं. पुढच्या वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. अशा वेळी जे पी नड्डांनी संघाची आता आम्हाला गरज नाही असं म्हणणं निवडणुकीच्या निकालापूर्वीच, म्हणजे निवडणूक निकालामध्ये आम्हाला अन्य कोणी वाटेकरी नको आहे हे सांगण्याचा प्रयत्न आहे का? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ महत्त्वाचा असेलच, पण संघामुळे भाजप जिंकतं असं सांगू नका. भाजप आत्ता सक्षम आहे, स्वयंपूर्ण आहे, आत्मनिर्भर आहे आणि त्यामुळे आम्हाला संघाची निवडून येण्यासाठी गरज नाही आहे. आयडिओलॉजी हा वेगळा मुद्दा आहे, आदर्शवाद हा वेगळा मुद्दा आहे. पण जे आत्मविश्वासानं amit shah सांगतायत की आम्हाला एवढ्या जागा मिळणार, जे आत्मविश्वासानं प्रशांत किशोर सांगतायत की आम्हाला एवढ्या जागा मिळणार, हे लक्षात घेता मला असं वाटतंय की साधारणपणे या प्रकारचा निकाल लागू शकतो. तीनशे ऐंशी जागा भाजप स्वबळावर जिंकू शकतं, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तीनशे पंधरा जागा सहाव्या आणि सातव्या फेजचा विचार न करता जर amit shah जिंकणार असतील, भाजप जिंकणार असेल, एन डी ए जिंकणार असेल, तर आणखी एकशे पंधरा जागा बाकी आहेत. त्यामुळे या प्रकारचा निकाल लागला, चारसो पार केलं एन डी एनं, तर आश्चर्य वाटू नये. किंबहुना तो निकाल असा लागणार आहे अशीच मानसिक तयारी सगळ्याच माध्यमांमधून सुरू झालेली आहे आणि हा प्रयत्न भाजपनं हेतुतः केलेला आहे, जाणीवपूर्वक केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या प्रकारे निकाल लागला तर मला फार आश्चर्य वाटणार नाही. या निकालानंतर की समीकरणं काय असतील त्याचा विचार आपण चार जूनला करूच या. पण एकूण आत्ता चित्र जे आहे, मी म्हटलं ना की गेल्या चार टप्प्यांपर्यंत निवडणूक काठावर आहे असं बोललं जात होतं. महाराष्ट्रामध्ये तर फारच वेगळा सामना होता, देशपातळीवर सुद्धा ही निवडणूक एवढी सोपी नाही असं बोललं जात होतं. पाचव्या टप्प्याच्या आसपास किंवा पाचवा टप्पा झाल्यानंतर मात्र असं म्हणूया आपण की पाचव्या टप्प्यानंतर मात्र एकूण चित्र पूर्णपणे बदललेलं आहे आणि जणू काही निवडणुकीचा निकाल लागला आहे. भाजपनं ही निवडणूक जिंकलेली आहे, चारसो पार झालेला आहे, दोन हजार एकोणीस पेक्षा भाजपनं जास्त जागा मिळवलेल्या आहेत. अशा प्रकारचा नॅरेटिव्ह जाणीवपूर्वक सेट करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. याचा अर्थ असा आहे की चारसो पार हे पक्का आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी भेटत राहू, बोलत राहू.